समोर समोर सेंटर.
जोपर्यंत आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उघडं येऊन बोलत नाही तोपर्यंत जागा वाटपाचा विषय हा मीडिया व्यवस्थेतला असेल, हे आम्ही पहिल्यांदाही सांगितलं, आताही सांगतो आहे. आणि त्याच्यामुळे जागा वाटपाची अजून मिटिंगच सुरू झालेली नाही, त्यामुळे 60% 70%चा भाग नाहीच आहे. पण आम्ही सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून 288 जागा आम्ही सगळे मिळून लढू.
जागा वाटपाचा काहीही निर्णय झाला का नाही झाला?
अजून मिटिंगच सुरू नाही झाली ना,
Thank you भाऊ. भाऊ एक किसान हा.
आम्हाला त्याच्याबद्दलची माहिती नाही म्हणून प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही.
वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांना भेट दिली, आंदोलनाला भेट दिली, काय तुम्ही सांगाल? तुम्ही त्यांचा एक मागणी एक प्रकारे मान्य केली आहे.
बघा की हे लाडकं कॉन्ट्रॅक्टर, लाडला ठेकेदार अशी योजना राज्यातलं सरकार राबवते आणि त्याच्यामुळे कामगारांमधला जो रोष आहे तो रोष आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून फडणवीस राज्याचे ऊर्जामंत्री त्यांच्या घरावर या ठिकाणी मोर्चा आलेला आहे. गेले 6 दिवसापासून हा मोर्चा या ठिकाणी चाललेला आहे. पण विश्वास पाठक असतील किंवा फडणवीस असेल, त्यांचा आवाजही ऐकायला या ठिकाणी तयार नाही आहे आणि त्यांचा राग आपण पाहतो आहे. आमची मागणी आहे आणि त्यांची मागणी आहे की ठेकेदार विरहित ही वितरण या सगळ्या वीज कंपन्यांमध्ये काम व्हावं अशी जी मागणी आहे त्या मागणीचं आम्ही समर्थन करतो आणि सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे.
कामगार काम द्यावं.